संघर्ष कधी एकटा दुकटा येत नाही पाटील. अण्णासाहेब पाटील आणि अण्णासाहेब जावळे या दोघांना हा लढा आपल्या हातात घेतलाय. तो लढा अजून संपला नाही आणि जोपर्यंत त्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत हा लढा संपणार पण नाही.
उंच झेप घे रे,
एक नवं वादळ पुन्हा एकदा मैदानात उतरलंय. मराठ्यांच्या एकजुटीची मशाल हाती घेऊन मराठ्यांचा एक नवा सरदार नव्या जोमानं मैदानात उतरलाय.
उंच झेप घे रे, श्वास रोखू दे रे, तूच आहे तुझ्या सारखा तू आजमावना.
संघर्ष बिगर काही खरं नसतं. शिवबा संघटना हीच आमची ताकद आणि तीच ताकद घेऊन संघटना काम करणार गोर गरिबासाठी.
ओ उठ उठ मराठा कर एक दिस रात आता.
आपल्या स्वतःच्या हिमतीवर आणि मनगटाच्या जोरावर विश्वास असेल ना तर एका नव्या प्रवासाची सुरुवात होऊ शकते.
आता मायावाला घरदार खूप मोठं झालं, ठिकठिकाणी समाजच दिसतोय मला.
स्वतःच्या बायकोपेक्षा समाजाची जास्त काळजी आहे तुम्हाला. किती दिवस वाट बघायची मी अशी?
मी परत आलो नाही ना तर कुकू पुसून टाक.
तुला भेटून दुःखाचा पूर झनात ओसरला.
आबाळ असला दे ना, कुठल्या जन्मीचे पाप फेडतो आपण कळत नाही मराठवाड्यात.
देव माणूस अवतरला.
अहो मग अशी बापजात्याची जमीन विकायची का?
माझा समाज त्याला वाऱ्यावर सोडायला नाही जमायचं मला.
आता आपला लढा हा आपल्याच लोकांशी आहे.
तुम्हाला जर आरक्षण द्यायचं नसेल तर आता मराठ्यांचा उद्रेक तुम्हाला बघायला लागेल.
जरांगे ढाल तुफानी, तलवार भवानी, झुंजार कहाणी. जरांगे
जय महाराष्ट्र.
भवानी, झुंजार कहाणी. जरांगे
मराठा आरक्षण.